श्रीमन्नारायण नारायण नारायण. भजमन नारायण नारायण नारायण. श्रीमन्नारायण नारायण नारायण. श्रीमन्नारायण नारायण नारायण. भजमन नारायण नारायण नारायण. लक्ष्मी नारायण भजमन नारायण. श्रीमन्नारायण भजमन नारायण. नारायण नारायण नारायण. नारायण नारायण नारायण. नारायण हरी नारायण. श्रीमन्नारायण भजमन नारायण. नारायण नारायण नारायण. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. राधे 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 राधे. राधे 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 राधे.
राधे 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 राधे
भावाच्या प्रेमाचा सण जिव्हाळ्याचा रक्षाबंधनचा दृढबंध हा सखी राखीचा गौरव अतूट नात्याचा नाजूक अक्षय प्रेमाचा हा बंध रेशमी धाग्याचा. आज या ठिकाणी आपण भावा बहिणीच्या नात्याचा सुंदर असा क्षण राखी पौर्णिमा सण साजरी करतोय. निस्वार्थी प्रेमाने प्रेमळ अशी माया या नात्यात पाहायला मिळते. आज आपला हा कार्यक्रम संत कृपा भजनी मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी छान असा प्रेमळ नात्याचा सण साजरी केला आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्व भाऊ बहिणी उपस्थित राहिला. त्यासाठी हा कार्यक्रम आपण लोकांनी प्रतिसाद दिला तर चांगल्या प्रकारे साजरा होतो. आपल्या सर्वांची आपणास
आणि त्यांचे सर्व वाचक आणि संत कृपा भजनी मंडळाचे आमचे सगळे सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले. आमच्या गावच्या सरपंच मनीषाताई साबळे याही ठिकाणी उपस्थित राहिले आणि गावचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी खूप सुंदर असा हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम खूप सुंदर असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय.